मैत्रिणी नमस्कार. चला स्टार्ट करूया आजचा एपिसोड घरोघरी मातीच्या चुली. सारंग जानकीच्या वॉर्डमध्ये येतो आणि वहिनी म्हणतो. तोच ऋषिकेश उठतो, त्याला पकडतो आणि म्हणतो, तू इथे काय करतोयस? निघ इथून. आणि सारंग म्हणतो, दादा मला माफ कर, माझं ऐकून तरी घे. आणि हा वरचीवर त्याला म्हणतो, निघ इथून. ऋषिकेशला खूप राग आलेला असतो. सारंग म्हणतो, दादा एकदा माझं ऐकून घे, मला माफ कर. ऋषिकेश सारंगला धक्का देतो आणि सारंग भिंतीवर जाऊन पडतो. त्या आवाजाने जानकी डोळे उघडून पाहते. सारंग हात जोडून ऋषिकेशला म्हणतो, दादा माझं ऐक ना, मला एकदा वहिनीशी बोलू दे. ऋषिकेश म्हणतो, कशाला आलास तू इथे आणि आता काय करायचंय तुला? ऋषिकेश रागामध्ये सारंगच्या दंडाला धरतो आणि म्हणतो, बघ बघ तिच्याकडे, बघ तुझ्या वहिनीकडे, नीट बघ तुझ्या वहिनीकडे. अरे आईची काळजी आणि त्या आईला हरवल्याचं दुःख याने अर्धी झाली आहे ती. आता काय पोरतं मारून टाकायला आलायस तिला? सांग ना. जानकीला पण त्याला पाहून आश्चर्य वाटतं आणि ती पण विचारते, सारंग भाऊजी तुम्ही इथे कशाला आलायत? सारंग म्हणतो, मी जुना सारंग पुन्हा शोधायला आलोय वहिनी. शेतीत रमणारा, मातीला जीव लावणारा सारंग, आपल्या दादा वहिनीच्या आनंदात आनंद शोधणारा सारंग मी शोधायला आलो. आणि त्याचं जेव्हा मातीशी इमान होतं ना तेव्हा नेहमी म्हणायचा, एखादं रोपटं जर मरत असेल ना तर त्याला ज्या मातीतून काढलं त्या मातीत जाऊन लावा, म्हणजे पुन्हा ते जिवंत होईल. सारंग ऋषिकेशकडे पाहतो आणि म्हणतो, दादा मी पुन्हा एकदा तुम्हाला तुमच्या प्रेमामध्ये रुजवायला आलोय, मला थांबू नको. सारंग रडत रडत म्हणतो, दादा माझं ऐक, मी तुझे हात जोडतो, पाया पडतो, मला बोलू दे. आणि हे ऐकून ऋषिकेश त्याला लांब ढकलून देतो. जानकी ऋषिकेशला म्हणते, अहो असं काय करताय? आणि ऋषिकेश सारंगला म्हणतो, सगळ्यात आधी ना तुझी ही नाटकं बंद कर. तुझ्या बायकोसोबत राहून तू असली नाटकं करायला शिकलायस. चांगली स्कूल ॲक्टिंग उघडली आहे तुम्ही. तिच्याकडूनच हे असं कामापुरतं वागायला आणि बोलायला शिकलायस ना? सारंग ऋषिकेशचे हात धरतो आणि म्हणतो, दादा ऐक ना, मी नाटक नाही करत आहे, मी मनापासून बोलतोय. वहिनी तू तरी सांग ना याला. परत सारंग ऋषिकेशला म्हणतो, अरे आतापर्यंत मी जी नाटकं केली आहेत ना त्याचा पश्चाताप होतोय, म्हणून माफी मागायला आलोय मी. सारंग जानकीला म्हणतो, वहिनी तू तर किती सांभाळलंस ग मला, तू तर पोटच्या पोरावानी माया केलीस माझ्यावर. मी कसा वागलो ग तुमच्याशी, मी नेहमी तुमच्याशी खोटं बोललो, तुमचा अपमान केला. तुमच्याशी जे वागलोय ना ते आठवलं ना की मला माझा चेहरा आरशामध्ये बघायची सुद्धा लाज वाटते. सारंग कपाळावर हात मारून घेतो आणि रडतो, कसा वागलो, कसा वागलो. सारंग ऋषिकेशच्या दंडाला धरतो आणि जानकीकडे बोट करून म्हणतो, दादा माझ्या या वहिनीच्या कपाळाला खोटं नाणं लावलं त्या ऐश्वर्याने, माझ्या पुढ्यात लावलं. नुसता बघत राहिलो मी, काही नाही करू शकलो. माझी परी राणी, माझी ओवी मला गुलाबजाम काका गुलाबजाम काका म्हणत किती वेळा आली माझ्याकडे. आणि मी. सारंगला आठवतो, ओवी पेढे घेऊन आलेली असते आणि सारंग तिच्या हातातून पेढ्याचा बॉक्स घेऊन दूर फेकून देतो आणि हॉस्पिटलमध्ये त्याला सगळं हे आठवत असतं. तो स्वतःच्या तोंडामध्ये मारून घेतो आणि म्हणतो, कसा वागलो, कसा वागलो, कसा वागलो मी हा.
सारंग रडत जानकीजवळ जाऊन बसतो आणि म्हणतो, वहिनी, ओवी माझ्याशी परत एकदा प्रेमानं वागेल का गं? तू सांगशील का तिला? मी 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 खरं सांगतो, मी जेव्हा धाकटा होतो ना तेव्हा सगळ्याचा लाडका होतो. मी शेतीत काम करायचो पण मनावर कुठलाही डाग नव्हता माझ्या. ऋषिकेशला म्हणतो, तुमच्या इशाऱ्याने वागायचो पण गळा ताठ होता माझा. आणि आता बैलाला सजवतात तसं खोट्या रुबाबाची झूल पांघरून वावरतो हा खोटारडा सारंग. सारंग दातं खाऊन म्हणतो, बैल आहे रे बैल मी, बायकोचा बैल. सारंग पुढे म्हणतो, अरे दादा, माझ्या तुमच्यासारखी लाख मोलाची दौलत असताना प्रॉपर्टीच्या नादी लागून तुमच्याशी कसा वागलो रे मी, कसा वागलो म्हणून परत डोक्यावर हात मारू मारू घेतो आणि रडतो. ऋषिकेशला म्हणतो, दादा, एखाद्या माणसावर आपण हल्ला करतो ना तर त्याला हाफ मर्डरची शिक्षा होते, पण आपल्याच माणसाची मनं दुखवली तर कुठलीच शिक्षा होत नाही रे आपल्या कायद्यात. सारंग पुढे म्हणतो, मला शिक्षा व्हायला पाहिजे. आणि ऋषिकेश जानकी त्याच्याकडे पाहतात. हा काहीतरी शोधत असतो की स्वतःला मारून घेण्यासारखं इथे काही सापडतं का असं. इकडे तिकडे पाहतो आणि बेडखाली त्याला चप्पल सापडते. दोन्ही चपला उचलून तो दोन्ही हाताने तो स्वतःला मारून घेतो. जानकी हे सगळं पाहू शकत नाही. ती कशी तरी उठते आणि तिच्या सलाईनच्या ज्या सुया असतात ते ओढून काढते आणि म्हणते, भाऊजी थांबा जरा थांबा. आणि तो म्हणतो, मारू दे मला. जानकी सारंगला कसं तरी थांबवते आणि म्हणते, काय करताय तुम्ही हे? आणि सारंग म्हणतो, बरोबर करतोय ग मी हे, मी खूप मोठी चूक केली. आणि ऋषिकेश तिच्याकडे पाहत असतो. जानकी सारंगच्या हातून चप्पल घेते आणि चप्पल जानकीच्या हातात असते. सारंग ती चप्पल पाहतो आणि म्हणतो, खरं तर तू मला मारायला पाहिजेस, मार मला, मार मार असं करतो. जानकी म्हणते, सोडा, सावरा स्वतःला, काय करताय हे? आणि सारंग रडत रडत म्हणतो, मी चूक केली आहे ग वहिनी, मी त्या ऐश्वर्याच्या बोलण्यामध्ये फसलो, मी काय करत होतो काय नव्हतं मला काही कळत नव्हतं. ऋषिकेश म्हणतो, मग आज कळायला लागलं का? आज नाही, आज अचानक अशी काय उत्पत्ती झाली तुला? का हे सुद्धा तुझ्या बायकोनं सांगितलेलं एक नाटक आहे? इथे तू नाटक करणार, आम्ही त्याला भुलणार आणि तू जाऊन एकमेकांना टाळ्या देणार आणि सांगणार की कसं आम्हाला गंडवलं. ऋषिकेश पुढे म्हणतो, सारंग बस कर रे नाटक तुझं आता, आम्ही कंटाळलोय तुमच्या ह्या नाटकाला. जानकी म्हणते, हे नाटक नाहीये, सारंग भाऊजी नाटक करत नाहीयेत. हो ऋषिकेश, सारंग भाऊजीच्या डोळ्यामध्ये तेच भाव आहे जे आधी होते. हे माझे जुने सारंग भाऊजी आहेत असंच वाटते. मला खात्री आहे माझे सारंग भाऊजी आता खोटं बोलत नाहीयेत. ऋषिकेश विचारतो, काय पुरावा, कशावरून खोटं बोलत नाहीये? खऱ्या खोट्याची सीमारेषा तर कधीच पुसून टाकली यांनी. चांगल्या वाईटाची लक्ष्मण रेषा कधीच ओलांडली या माणसाने. ऋषिकेश पुढे म्हणतो, जानकी याचं फक्त मन नाही ग, ह्याचा आत्मा सुद्धा गहाण पडलाय त्या ऐश्वर्याकडे. सारंगला आठवतं, तो त्याच्या आईला ओरडून म्हणत असतो, तू गेली होतीस की नाही ओवीला भेटायला? अगं तिला खरंच बरं आहे की नाही का? ते पण नाटकच आहे. ऋषिकेश पुढे म्हणतो, याने काय काय केलंय हे लक्षात आहे ना तुझ्या? आणि सारंगला आठवतं, अरे तुझ्या तुझ्या बायकोने आमच्या नानांना जिन्यावरून खाली ढकलून दिलं, तिला बोलायचं सोडून तू आमच्यावर आळ घेतोस. सारंग समोर ते चित्र येतं जेव्हा ऋषिकेश, जानकी आणि ओवी घर सोडून जात असतात. ऋषिकेश पुढे म्हणतो, आज अचानक असं काय घडलं बिभीषणासारखं हा तिला सोडून आपल्याला येऊन मिळायला बघतोय?
सारंग म्हणतो, कारण तिचा खरा चेहरा माझ्यासमोर आलाय दादा. सारंग पुढे म्हणतो, तिने माझ्याशी गोड गोड बोलून माझ्याकडून काय काय करून घेतलंय ना ते माझ्या आता लक्षात आलंय. त्या ऐश्वर्याच्या नादी लागून आपलं घर तोडण्याचा पश्चाताप होतोय मला. खूप मोठी चूक झालीय माझी, असं म्हणतो आणि स्वतःच्याच गालामध्ये मारू मारू घेतो. आणि जानकी म्हणते, सारंग भाऊजी शांत व्हा. आणि हा मारतच असतो आणि ऋषिकेश पुढे जाऊन त्याचे हात पकडतो. सारंग ढसा ढसा रडतो आणि जानकीच्या मांडीवर डोकं ठेवून खूपच रडतो. जानकी सारंग भाऊजी सारंग भाऊजी म्हणते, त्याचे डोळे पुसते आणि विचारते, काय झाले? सारंग सांगतो, त्या मला म्हणाल्या की त्या त्या माझ्या बाळाची आई होणार आहेत म्हणून. मी आईला सांगितलं, नानाला सांगितलं, आईनं तेव्हा देवासमोर साखर पण ठेवली. मी खूप खुश झालो होतो ग वहिनी. मला कळलं आमचा गुंडू येणार, दुडूदुडू धावणार. आज हॉटेलमध्ये गेलो ना त्यांच्या मागे मागे, तेव्हा मैत्रिणीसोबत दारू पित होत्या आणि जानकी त्याच्या तोंडाकडे पाहते. तिथेच मला कळलं ती बाळाची बातमी पण खोटी आहे. आणि तिची मैत्रीण म्हणते, बेसिकली तू खरंच प्रेग्नेंट आहेस की? ऐश्वर्या म्हणते, नाही, मी खोटं बोलले सगळ्यांशी. सारंग पुढे म्हणतो, एवढं सगळं झाल्यावर मी स्वतःला नाही थांबवू शकत ग वहिनी, मी नाही स्वतःला सांभाळू शकत, असा म्हणतो आणि परत रडतो आणि मांडीवर डोकं ठेवून बसतो. जानकी डोळे पुसते आणि म्हणते, सारंग भाऊजी. सारंगच्या डोक्यावरून हात फिरवत फिरवत बोलत असते आणि म्हणते की जेव्हा लेकरू मस्ती करतं, खोड्या करतं आणि जेव्हा रात्री येऊन आईच्या कुशीत लपतं ना, तेव्हा आईला कसं वाटणार तेच मला वाटतंय. तुम्ही नका काळजी करू, सगळं ठीक होईल. आणि सारंग म्हणतो, नाही ग वहिनी नाही, अगं मी आतून तुटलोय ग पुरता, मी काय करू ग वहिनी, मी काय करू, असं म्हणत म्हणत तो रडत असतो. आणि जानकी म्हणते, जे तुटलंय ते आता जोडायचं. येत्या 15 दिवसात ऐश्वर्याबरोबर ऐश्वर्यासारखंच वागायचं. सारंग विचारतो, म्हणजे? आणि इकडे आशीर्वाद बंगल्यामध्ये आई हॉलमध्ये चकरा मारत असतात. म्हणजे ते ऐश्वर्याचीच वाट पाहत असतात. म्हणतात, कमाल झाली या ऐश्वर्याची, अजून कशी काय आली नाही? खरं तर या अवस्थेत तिने अजून स्वतःला जपायला हवं. तेवढ्यात ऐश्वर्या काहीतरी गुणगुण करत येत असते आणि तिला पाहून आई म्हणतात, ऐश्वर्या. अगं काय ग, काय हा उशीर? आणि आईला म्हणते ऐश्वर्या, हाय आई. ऐश्वर्या थोडी नशेमध्ये असते, ते आईला ओळखू येत नाही. आणि ऐश्वर्या म्हणते, तुम्ही झोपला नाहीत अजून? आणि आई म्हणते, कशी झोपू? घरच्या सुना अशा रात्री बेरात्री घरी येऊ लागल्या तर सासूला झोप कशी येईल ग? अगं तू केव्हा बाहेर गेलीयेस आणि केव्हा येतेस? त्यावर ऐश्वर्या रडक्या आवाजात म्हणते, मी केव्हा तरी बाहेर जाते हो, मग त्याच्यावर मला इतकं का ओरडताय, इतकं का बोलताय? त्यावर आई म्हणते, अगं तुला मी ऐकवत नाहीये, तुम्हा मुलींना ना जरा प्रश्न विचारले ना सासू ऐकवते असं का वाटतं ग? अगं तुझ्यासारख्या प्रेग्नेंट बाईने इतक्या उशिरापर्यंत बाहेर थांबायला नको. आणि त्यावर ऐश्वर्या म्हणते, हां, सो स्वीट. अहो आई, हे सगळं ना तेव्हा पूर्वीच्या काळी चालायचं, आता नाही, इतकं नका टेन्शन घेऊ तुम्ही.
आई म्हणते, नाही नाही असं नाही, प्रेग्नेंट बाईंनी स्वतःची काळजी घेतलीच पाहिजे. आता पुढचे काही महिने तू स्वतःला जप हं. ऐश्वर्या जांभळी देते आणि आई विचारते, अगं सारंग कुठे? आणि ऐश्वर्या म्हणते, मला नाही माहिती सारंग कुठे तो. ऐश्वर्या म्हणते, ते माझ्याबरोबर नव्हते, मी इथे गेले होते ना. ती हातातलं पुस्तक दाखवते आणि म्हणते, हे गर्भसंस्कार शिबिर. आई म्हणते, तुला एक विचारू का? आणि त्या पुस्तकाला पाहते आणि म्हणते, 9 महिन्याचा गर्भसंस्कार तू एका दिवसामध्ये शिकून आली? आणि असला कुठला क्लास असतो ग जो रात्री 1पर्यंत सुरू असतो? ऐश्वर्या म्हणते, म्हणजे तुम्ही माझ्यावर संशय घेताय? तुम्हाला असं वाटतंय का मी खोटं बोलून गेले होते? तुम्हा सगळ्यांना ना ह्या जानकी नावाचा रोग लागलाय, रोग. आई म्हणते, नाही ग तसं नाही आहे ग, तू बस बस बस. तुम्हाला मी सांगितलं होतं ना की ते गर्भसंस्काराचं शिबिर झाल्यावर मी मॉमच्या घरी जाणार आहे, तुम्ही विसरलात नाही? मग आई म्हणते, मग काय सांगितलंस का? त्यांचा अभिनंदाचा वगैरे फोनच नाही आला. ऐश्वर्या म्हणते, मी गेले होते मॉमच्या घरी, पण मॉम घरातच नव्हती, मी खूप वाट बघितली तिची, म्हणून म्हणलं घरी जाऊया म्हणून आले. ऐश्वर्या म्हणते, ते काय आहे ना, शिबिराला गेले होते ना, खूप दमले मी, तर मग जाऊन झोपू? आई म्हणतात, जा बाई जा, जाऊन झोप जा. आणि त्यासोबत जात असतात. तोच ऐश्वर्या म्हणते, नाही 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 तुम्ही नका येऊ, जाते मी. आई स्वतःशीच म्हणते, आता ऐश्वर्याची काळजी करून झाली, आता सारंगची काळजी. आणि इकडे दवाखान्यामध्ये सारंग जानकीला विचारतो, ऐश्वर्या संगत ऐश्वर्यासारखं वागायचं म्हणजे मला नाही कळलं. आणि त्यावर जानकी म्हणते, नाटक करायचं. आपल्या घरात आल्यापासून तिने नाटक तर केले, गरीब भोळी असल्याचं नाटक, रणदिवेची आदर्श सून असल्याचे नाटक. पण तिला हे कळत नाहीये, खोटेपणाचे फटाकडे फुटल्यावर काही काळच लख प्रकाश पडतो. आपण खरे आहोत सारंग भाऊजी. आपला खरेपणा ऐश्वर्याच्या अंधारेपणाला मिटवेल. आपल्या सत्याच्या प्रकाशाने तिचे डोळे दिपतील. आणि तिचा खोटारडेपणा सगळ्याला कळल्यावर तिचे डोळे उघडतील. सारंग ऋषिकेशला म्हणतो, दादा तुला अजूनही संशय आहे का माझ्यावर? आणि ऋषिकेश म्हणतो, हो. ऋषिकेश म्हणतो, हो, कारण आम्ही तुला कायम सावध करत आलो, पण तू कधीच ऐकलं नाहीस आमचं. आपण ज्या घरात लहानाचे मोठे झालो त्या घराचे किस्से ऐकवले आपण, आणि त्याच घराचे तू हिस्से करून टाकले. आईला मूर्ख बनवलं तुम्ही, नानाला फसवलं, जानकीला दुखवलं, मला अडकवलं, ओवीला दूर केलं आणि सगळ्यात वाईट म्हणजे माझ्या जानकीचं हसू हिरावून घेतलं तुम्ही. इतक्या वर्षाच्या नंतर तिची आणि तिच्या आईची भेट झाली होती, तिला तिच्यापासून दूर केलं. कुठं फेडाल रे एवढं सगळं? हे सगळं ऐकून जानकीच्या डोळ्यात पाणी येतं आणि म्हणते, आई, माझी आई. जानकी रडत रडत सारंगला म्हणते, सारंग भाऊजी माझी आई कुठे सांगा ना मला, कशी आहे ती? मी हात जोडते तुमच्यासमोर. आणि सारंग तिचे हात धरतो आणि म्हणतो, वहिनी तुझी आई कुठे हे मला नाही माहिती. तुझी शपथ घेऊन सांगतो, मी ऐश्वर्याला खूप विचारण्याचा प्रयत्न केला पण त्यांनी मला काही सांगितलंच नाही. सारंग रडत रडत म्हणतो, हो माझ्यावर विश्वास ठेव वहिनी. आणि आता त्या कुठे आहेत ना हे सुद्धा फक्त ऐश्वर्यालाच माहिती आहे. ऋषिकेश पुढे म्हणतो, पण त्यांना इकडे कोण घेऊन आलं होतं? नाही त्या त्यांच्या त्या तर आल्याच नसतील ना? आणि सगळ्यात महत्त्वाचं, पार्वती आईबद्दल त्यांना इतकं सगळं कसं महत्त्वाचं माहिती आहे? आणि त्यावर सारंग म्हणतो, अरे दादा, आम्ही ऑडिशन घेतले होते बायकांचे, त्याच्यामध्येच या लताबाई सापडल्या आम्हाला. सारंग पुढे म्हणतो, आम्हाला ना? आणि परत म्हणतो, म्हणजे ऐश्वर्याला पार्वती आईची जुनी डायरी सापडली होती, त्याप्रमाणे लता बोलायची. दादा, वहिनी म्हणते ते अगदी खरंय रे. लताबाईच तुझी आई आहे वहिनी. आणि सारंग सांगतो जेव्हा त्यांना समजलेलं असतं की लता ही जानकीची आई आहे. आणि तो म्हणतो, काय? लता ही जानकी वहिनीची आई आहे? आणि ऐश्वर्या म्हणते, हो सारंग. सारंग ऐश्वर्याला उलट विचारतो, त्यांना कळालंय का त्यांची मुलगी? आणि तेवढ्यातच ऐश्वर्या म्हणते, त्यांची मुलगी कुठे राहते, काय करते हे फक्त आपल्याला माहिती आहे. कोण आहे. हिने जर आपली मदत केली तरच हिची आपण मदत करायची, हो ना सारंग? आणि हा सारंग म्हणतो, हो हो. सारंग जानकीला सगळं सांगत असतो आणि म्हणतो, काही ना काही करून जानकी ती कुरापत करून त्या लताला भेटायला जाईलच. आणि म्हणून तिने ते झुंबर खाली पाडलेलं असतं जानकी वहिनीला मारण्यास. सारंग म्हणतो, मी साक्षीदार आहे त्या गोष्टीचा. मी काय करू? आणि सारंग पुढे म्हणतो, मी आताच्या आता जातो आणि पोलिसांना सगळं खरं खरं सांगतो. साक्षीदार म्हणून मला अटक होईल वहिनी? होऊ दे, पण या क्षणी तू या सगळ्यातून सुटणं खूप महत्त्वाचं आहे. सारंग उठतो आणि जायला निघतो. म्हणतो, मी जातो पोलिसाकडे. तोच जानकी म्हणते, पुरावा आहे? सारंग म्हणतो, माझ्याकडे कुठलाच पुरावा नाही आहे वहिनी. जे काय आहे ते ऐश्वर्याकडेच. सगळं त्यांनी माझ्याकडून काढून घेतलं. ऋषिकेश म्हणतो, म्हणजे तिने तुला काहीच दिलं नाही? ना लताबाईबद्दलचे पुरावे ना आपल्या प्रॉपर्टीचे पेपर. जानकी म्हणते, आणि कोर्टाला पुरावे लागतात. पुराव्याशिवाय कोर्ट कोणावरही विश्वास ठेवणार नाही. पुरावे ना तुमच्याकडे आहेत ना आमच्याकडे. तुम्ही खोटारडे आहात हे ऐश्वर्या सिद्ध करेल. त्यामुळे आपल्याला काहीही करून आधी पुरावे गोळा करावे लागतील. आणि सारंग म्हणतो, मग आता काय करायचंय आपण? सारंग म्हणतो, मी काहीही करायला तयार आहे. म्हणजे तुम्ही दोघे जे म्हणाल ना ते सगळं. जानकी म्हणते, आपल्याला उद्ध्वस्त करायला आपल्या आयुष्यामध्ये त्या ऐश्वर्याने वादळ आणलंय ना. आता आपल्या सगळ्यांना एक होण्याची गरज आहे. आपण एकत्र असू तर तेच वादळ तिचं आयुष्य उद्ध्वस्त करू शकतं. जानकी पुढे म्हणते, नाटक करावं लागेल आपल्याला. असं नाटक ज्यात ऐश्वर्या आणि तिचा अहंकार जळून जाईल. आपल्याला उद्ध्वस्त करायला तिने रणदिवे घराण्यात पाऊल टाकलंय ना? नाही तिच्या पायाखालची जमीन काढून घेतली तर जानकी रणदिवे नाव नाही लावणार. पण यासाठी सारंग भाऊजी मला तुमची मदत लागणार आहे. आणि त्यावर सारंग म्हणतो, अगं वहिनी शपथ घेतो मी, मरेपर्यंत शेवटच्या श्वासापर्यंत रणदिवे नावाशी इमानी राहील मी.
या क्षणापासून तुझा आणि दादाचा जुना सारंग परत आलाय असं समज. हे ऐकल्यावर आत्ता कुठं ऋषिकेशच्या तोंडावर जर असं हसू आले आणि जानकी म्हणते, तर आता डावपेच नाही, युद्ध होणार. ऋषिकेश म्हणतो, आणि ह्या युद्धामध्ये तू, मी किंवा हा नाही, खरे रणदिवे जिंकणार. जानकी हात पुढे करते आणि तिच्या हातावर ऋषिकेश आणि ऋषिकेशच्या हातावर सारंग असे हातावर हात ठेवून त्यांची एक टीम करतात. उद्याच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, सुमित्रा आई ऐश्वर्याला म्हणतात, काय ग सारंग आला का? आणि ऐश्वर्या म्हणते, तुम्ही सगळे असे का रिॲक्ट करतायत? सारंग आता कधीच वापस येणार नाही. आणि आई ओरडते ऐश्वर्या म्हणून आणि तेवढ्यामध्ये पोलीस येतात. ते नितीन पवार ऋषिकेशला म्हणतात, हा नंबर बघा, ही गाडी तुमच्या कोणाच्या नावावर आहे का? आणि त्यावर ऋषिकेश म्हणतो, हो, माझ्या बारक्या भावाच्या नावावर आहे. नितीन पवार म्हणतात, काल या गाडीचा मोठा ॲक्सिडेंट झाला आहे. आणि इकडे जानकी दवाखान्यामध्ये म्हणते, आता ऐश्वर्याच्या पापाचा हिशोब सुरू, द्या टाळी. आणि सारंग उठून टाळी देतो. तेवढ्यात ऐश्वर्या दरवाजाजवळ असते, तोच ऋषिकेशचं लक्ष जातं आणि तो त्यांना इशारा करतो आणि जानकी ऋषिकेश सारंग उठना सारंग उठना म्हणून रडत असतात. मैत्रिणींनो, आजचा एपिसोड तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. असेच नवनवीन आणि फुल एपिसोड पाहण्यासाठी आजच आपलं चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया आपण उद्याच्या भागात. आणि हो, व्हिडिओला लाईकसुद्धा करायचं आहे बरं का.